Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, मी ना इथे आता कात्रज आंबेगावचा एक्सपो लागला दोन हजार पंचवीस, जवळपास महिना दोन महिना आहे इथे हा सेल. सो आम्ही काही दिवसांपूर्वी बघितला होता आणि आता आम्ही तो सेल बघायसाठी इथे आलो आहे. Let's go. So guys, आम्ही ना आता हा एक्सपो पाहण्यासाठी इथे आलेलो आहे. कात्रज आंबेगाव एक्सपो आहे. आम्ही एवढं दूर चालत आलेलो आहे, गाडीवर आलो आहे, सॉरी चालत नाही आलो आहे. हां चला चला, आज संडे, त्याच्यामुळे गर्दी पण आहे. चल, गर्दी पाहिली का? अजून गाड्यांची गर्दी इथे मध्ये बरीच गर्दी राहील. हा इकडे बुक स्टॉल पण आहे. आमच्या जळगावला पण असा सेल लागतो. आम्ही बऱ्याच वेळा तिथे आलेलो एक्सपो आणि बऱ्याच चांगल्या गोष्टी पण मिळतात तिथे. हे सगळं ते चिनी मातीच्या वस्तू आहेत ना, तुळशी वृंदावन वगैरे घ्यायचं आहे आम्हाला. बघूयात आज, फक्त बघूयात, काही आवडलं तर घेऊ. प्रत्येक काही आवडलं तर घेणार ना आपण?
Yes, hundred percent.
हा ना, मग मला घेऊन दे.
विचार करू. म्हणजे स्वतःला स्वतःला घेऊन देणार का असं मी ऐकलं का?
लगे माझ्या गोष्टी म स्वतःच्या बाबतीत लगे हो, माझ्या बाबतीत चाल, नाही तर मी आईला नाव सांगेल तुझं.
ए अरे काय आईची धमकी देते का?
चप. जर आईची धमकी दिली नाही ना तर काही वस्तू मिळणार नाही मला. आईची धमकी द्यावीच लागते. आईला नाव सांगून देईल. कुंड आहे, कुंड बघा किती क्यूट आहे, मस्त इथं मा- मुलगा बसल्यासारखं आहे आणि वरती झाड आहे आणि इथे पण छान असं कप छोटे छोटे, किती क्यूट आहे बघा हे.
ते मागे तिथे ना, नाही हा वेगळा फोटो आहे.
वेगळा फोटो आहे तो, बघ ना. हे बघ, हे बघा इथे ना खूप सुंदर असे ना फोटोज आहेत आणि हे फोटो आहे ना तुम्ही फ्रीजवरती लावू शकता. तिथे मॅग्नेट आहे असं चिपकायला. आणि जर तुम्ही कोणताही फोटो द्या ते तुम्हाला बनवून देणार आहे आम्ही एक राऊंड मारून येईपर्यंत. असं कपल फोटोज वन ट्वेंटी रुपीजला आहे. सो प्रतीक भंड आहे, आम्ही घेतोय आता. कोणता लवकर चूज कर ना.
अगं हो हो,
दोन फोटो, कोणतेही दोन फोटो द्या म्हणे. काम आला का?
तू दुसरं बघ काहीतरी, तोपर्यंत मी फोटो शोधतो.
<laughs>
काम नाही आलंय ते क्रोम मध्ये सगळे फोटो आहेत.
ओके ओके ठीक आहे. हे बघ किती मोठा सेल आहे, बघायला अजून वेळ लागणार आहे. गेले वीस पंचवीस मिनिटं झाले आम्ही फोटो शोधतोय. आम्हाला फोटो कोणता पाहिजे, फोटो कोणता पाहिजे.
ते अचानक झालं ना त्यामुळे.
अचानक झाला त्यामुळे. आणि पहिल्यांदा जेव्हा आलो तो आम्ही एक्सपो पाहिला त्यावेळेस हे नव्हता स्टॉल तुमचा.
नाही, मी आता दोन दिवस झाले मला.
दोन दिवस झाले का? म्हणून मागे एकदा आलो होतो तेव्हा नव्हतं ना. जर आम्हाला आयडिया असते तर आम्ही घरूनच चूज करून आलो असतो. हे पहा असे ना फोटोज छोटे छोटे, हे दुसरे फॅमिली फोटो आहे आणि मागे याला असं मस्त स्टिकर आहे, म्हणजे तुम्ही स्टिक होऊ शकतो ते तुमच्या फ्रीजला किंवा अशा मॅग्नेट मॅग्नेटिक वस्तूंना.
एकदम युनिक प्रॉडक्ट असतो आपला.
आम्ही दोन फोटो घेतोय आता. वन ट्वेंटीजला टू फोटोज. त्यांनी म्हणे फक्त ओल्या फडक्याने पुसायचं, पाण्यात टाकायचं नाही तर चांगलं राहील. झालं का?
हो, एक मिनिट पाठवतो.
पाठ चेक्सवाले बघ ना एकदा स्टार्टिंगचे, स्टार्टिंगला चेक्सवाले बघ कोणता आवडतो.
लाईन मला दिखाव नाही. अच्छा, आम्ही कसं होतं कुठं पण चेंज करून बघू शकतो.
हा प्लस पॉईंट आहे बाबा आम्हाला काय, आम्हाला बघ तुला जर आवडत असेल तर त्याचं चांगलं आहे आणि खादीचा कपडा आहे जरा.
आता जात नाही.
आता तर जात नाही रे.
अरे टी शर्ट घातलं
टी शर्ट <laughs> होत आहे का नाही?
हा हा हा
कुठला आवडतोय?
तो एक पिंक पण आवडतोय.
कुठला पिंक आहे?
हा कसा आहे पण? फ्रॉक सारखा आहे.
चांगला वाटतोय. हां, चांगला वाटतोय.
भैया, ये छान आहे पिंक वाला. हे बघ.
हा हा बघितला होता का आपण?
हो, मी बघितला होता.
वाटतंय आपण हा बघितला होता. चांगला आहे.
हा कसा आहे? पण पिंक दोन तीन झालेत माझं आता सध्या आहे ना.
हा पिंक मागच्या आपण तिकडे पण गेलो आणि पिंकच घेतला.
मग पिंकच घेतलाय, मग पिंक नको घेऊ का?
हां, <laughs> दुसऱ्यांदा.
पण हा, ही एक बरी आहे पण फार मोठी आहे असं वाटतं मला. ठीक आहे, ट्राय करूया. कलरफुल आहे प्रतीक हे पण मला छान दिसला. I like it.
घ्या, बघ ना, आवडला असेल तर.
नहीं, मुझे ऐसे ऐसे पॅन्ट.
एलियन वाटशील ते घातलं.
हा काय रे, तरी ही पॅन्ट ना तुला कलरफुल वाटते पण खूप छान दिसेल ना.
चांगली आहे, चांगली आहे ना, घाल मग.
मी घालू शकते घरात?
घालायची तुला आहे, मला काय.
नाही, वो भी. हाँ, इसमें कलर है क्या?
तुला आहे ना, मॉडर्न मुलीसारखा विचार करतो अबोली. तू मॉडर्न मुलगी आहेस का ते पहिला विचार. चांगली. तर तुला पिंक कलर आवडतो का?
हो.
तुला येलो कलर आवडतो का?
हा एक कलर होता
हम्म.
आणि हा ब्लू आहे.
इथं नाही हं? चला,
काय?
तर नाही घ्यायचं, चला आता.
थांब रे, थांब.
ए चल लवकर. नको अबोली, भरपूर आहेत तुझ्याकडे, मी आज बघितलंय, म्हणून मी आज तुझ्या शॉ तुझ्या आवरण्याच्यात सामील होतो.
हे बघ, हे किती मस्त आहे.
हां, खूप छान आहे, तुझ्याकडे भरपूर आहे.
Nine fifty.
माझं कामच आहे, तर काय करणार.
कुठून घ्यायचं का?
प्रत्येक स्टॉलवर थांबायला लागतं, बघायला लागतं, घ्यावंच लागतं. मागच्याच बघून गेलो होतो ना. आणि माझी चूक झाली आहे की मी घेऊन आलो तुला, <laughs> मीच घेऊन आलो.
घातल्यावर कसं दिसेल? ए,
कारण
हे बघ ना, ह्याच्यात दुसरं पण एक आहे, हे ट्राय करून पाहावं असं वाटतं.
असंच ऑफिसवरनं येता येता मला एकदा वाटलं होतं की इथं छान स्टॉल आहे वगैरे, जाऊ एकदा. मग स्वतःसाठी आलो होतो खरं, पण आता स्वतःपेक्षा जास्त एवढ्या पिशव्या झाल्या. त्यात माझी फक्त एकच पिशवी आहे, बाकीच्या घ्यायच्याच पिशव्या.
ए, ते दुसऱ्या एका पिशवीत तुझंच आहे.
कुठल्या एकाच पिशवीत माझं आहे,
दुसऱ्या एका पिशवीत सुद्धा तुझं आहे माझ्यासोबत पण आहे ना.
एकच पॅन्ट आहे ती माझी आहे.
अपना किचन में काम कर सकते हैं, बर्तन हाथ धोने के लिए।
और किचन साफ करने कर सकते ना.
खरंच वाटतं का तुला किचनमध्ये यासाठी ते?
अं?
किचनसाठी आहे का कशासाठी ते नक्की?
किचनचं भांडे घासायचं असतं ना.
साफ करने के लिए देख लीजिए।
अच्छा, मला वाटलं रिसर्च काय करायचं तुला. एम एस सी केमिस्ट्री केलं ना तू, म्हणून अंगातील रिसर्च करायचा म्हणून.
हे जे टोकदार असतात ना आणि भांडे घासताना आपला ग्रीप सटकतो हाताचा, याच्याने ग्रीप नाही सटकत, धरून ठेवायचं असतं.
हां हां. तर या शॉपमध्ये आहे ना सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत किचनच्या वगैरे सगळ्या बऱ्याच.
मला बोलतोय हे घेते ते घेते, बा तुझा काही संपत नाही, मला बोलतोय. आणि दुकानं बंद झाले अक्षरशः. निघा आता, चला प्रतीक चला पुढे. काही आम्ही इथे आलो होतो त्यावेळेस आम्हाला आहे ना एक दोन टॉप मला आवडलेले होते. मागे एकदा आलो होतो म्हणून आम्ही परत एकदा आलो इथे की आम्हाला घ्यायचंय. काय त्याला ते कार्पेटच आवडले तुम्ही.
सहा हजार बोललो, तीन सहाशे.
आता किती आहे? अरे खाफर घ्यायचंच आहे का?
दिल आ गया मुझे इस पे,
दिल आ गया है लेकिन पैसा भी देखो. चलो अभी अगली बार, अगली बार, चलो अगली बार
दिल आ गया अरे मुझे इस पे.
घेऊ घेऊ.
बरं छोटं वाला घेऊयात मग.
अरे ते किचनचं बंद झालं ना, आपल्याला जे घ्यायचंय ते ते किचन.
कुठलं बंद झालं मग तो लवकर बंद करून गेला का?
अरे की होल्डर घ्यायचंय ना, की होल्डर.
की होल्डर मग किचन होतं
हा की होल्डर. सो गाईज हे बघा आमची शॉपिंग बघा. One two three four four चार पिशव्या भरल्या. त्याने पण घेतले, मी पण घेतलंय.
ते उचलायचं वरती की होल्डर
चल एखादं घेऊन घेऊ काहीतरी.
कुठं लावायचे पण ते घराला का?
हे आपण काय म्हणतात ते टांगलेलं आहे ना, काय टांगले आपण? सॉरी पडदे जे टांगले
चाहिए तो ले लीजिए, आपको कस्टमर खड़ी थी तो नहीं दी थी, आप ले लीजिए।
थ्री फिफ्टी में देंगे क्या?
हाँ ले जाइए,
बापरे
चल चल
आपको अच्छा लगे तो लीजिए, नहीं तो कोई बात नहीं, क्योंकि वो खड़ी वो खड़ी थी इसीलिए नहीं दिया था।
मुझे पसंद था लेकिन वो आपने
वो दो पीस लिया मैडम, तो उसी में मैं एडजस्ट हो गया, तो आप ले लीजिए, उनको फोर हंड्रेड में दिया तो आप ले लीजिए।
हाँ चल
ठीक चल, आमचा फायदा झाला. एका ठिकाणी आम्हाला आवडलं होतं पण तो फार हे करत होता, देत नव्हता जमवून. मग आबू मग अबोली म्हणलं जाऊ दे नको, ऑलरेडी तू दोन घेतले. तो फार बाहेरपर्यंत सांगायला आला की
घेऊन घ्या म्हणे. वा मी पाहिलं किती लकी आहे मी.
हो अबोली म्हणजे अबोली नुसतं बघितलं तिला लोक कुठूनही कशीही देतात पण <laughs> त्याच्यामुळे मला पण फायदा होतो. चाल, हिला घ्यायचा होता, आवडला होता हिला.
तर मला तर मग असं मी खूप कधी कधी एकदम जज करतो, प्री जज, एकदम जज केलं की नाही माणूस चांगला नाही, नीट बोलत नव्हता, पण ॲक्च्युली तो शेजारच्या कस्टमरवर फोकस करत होता.
हा, टू बी कंटिन्यूड. नाही, आणि माझ्यासोबत ना दोन मुली उभ्या होत्या. जर मला थ्री फिफ्टीला दिलं असतं तर त्यांनाही थ्री फिफ्टीला द्यावं लागलं असतं.
हां,
पण त्यांनी दोन टॉप घेतले, त्याला फोर हंड्रेड फोर हंड्रेड म्हणून एट हंड्रेडच घेतले.
पण तो दोनशे मीटर बाहेर आम्हाला बोलवायला आला.
मला एकटीलाच कमी केले.
चांगलं आहे. उसको बोलते काय म्हणतात, Customer satisfaction.
नसीब नसीब. हा हा. सो गाईज, आम्ही घरी आलो आणि ना तुम्हाला बडबड करण्यामध्येच ही गोष्ट दाखवायची राहून गेली होती. फोटो आलेले आहेत जे आपल्याला इथे लावायचे आहेत आणि आम्ही कोणते दोन फोटो सिलेक्ट केलेले होते, तर हे बघा, दाखव. हा, मस्त आलेले बघा प्रिंट करून. एक याच्यातला एक फोटो जो आहे ना, हा हा आमचा रिसेप्शनचा आहे आणि हा आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो तेव्हाचा आहे. चला लावा आता.
हो का, कसं लावायचं?
येस, मस्त, एकदम मस्त. चिटकला का व्यवस्थित?
हो, एकदम परफेक्ट.
नीट काढून परत चिटकवून दाखव ना आता सगळ्यांना. नीट टिकतंय ना? हां, असे आपण भरपूर फोटो घ्यायला घेऊ प्रतीक.
हा, काय नाही होत त्याला पडलं तरी.
हळूहळू हळू, म्हणजे पूर्ण फ्रीज असं छान, म्हणजे वरचं हे भरलं पाहिजे.
हा, माझ्या पण डोक्यात, मी आता तुला तेच बोलणार होतो, असंच करू आपण, मस्त दिसेल एकदम.
हां, हे बघा किती मस्त आले दोघी फोटो, क्यूट.
हम्म.
थोडं आणखी मोठे पाहिजे होते.
नाही, एवढेच असतं यार.
हा, एवढंच साईज असते म्हणा. ही पण एक छान, ह्या पण किती मस्त आला हा फोटो. सो गाईज, माझा आजचा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते आहे आणि तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ, एक्सपोचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमच्या जळगावला पण असे एक्सपो लागायचे, आम्ही तिथे जायचो आणि तिथूनही भरपूर शॉपिंग करून आणायचो. आजही भरपूर शॉपिंग केली आणि फॅशन शो पण करून दाखवला, म्हणजे जे आणलेले कपडे ते घालून दाखवले आहे ना.
हम्म.
सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.